आपल्या कार्यालयीन कामातून विरंगुळा मिळावा, कलेला वाव मिळावा, क्रीडेला वाव मिळावा यासाठी खास आयोजन करण्यात आलं आहे. माननीय आयुक्त तसेच विशेष आयुक्त महाजन सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भारतीय पद्धतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपल्या सांस्कृतिक विभागातील कलाकार त्यांचं स्वागत करत आहेत. मी या कार्यक्रमाचं आयोजन करताना माननीय विक्रीकर उपायुक्त श्री अमोल सूर्यवंशी साहेब यांनी अत्यंत सुंदररित्या त्यांच्या मार्गदर्शनाकडे हे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची पूर्ण सूत्र over to Amol Suryavanshi sir यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊ द्यात. आपण सकाळपासून कार्यक्रम पाहिला तर आपल्याला कसा वाटला, आवडला की नाही, तर जोरदार टाळ्या सर अमोल सूर्यवंशी आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी होऊ द्या. सूर्यवंशी सर.
महाराष्ट्र वस्तू व सेवा कर विभागाच्या इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीस या भव्य सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, अधिकारीगण, खेळाडू आणि प्रेक्षकांचे मी राज्यकर उपायुक्त अमोल सूर्यवंशी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच हा कार्यक्रम यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून प्रत्यक्षपणे पाहणाऱ्या महाराष्ट्रातील विभागाच्या तमाम अधिकारी कर्मचारी सहकाऱ्यांना देखील आमचा नमस्कार. आजचा दिवस हा विभागासाठी एक अत्यंत ऐतिहासिक दिवस म्हणून गणला जाईल. राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा या विभागामध्ये आपण प्रथमतःच घेत आहोत आणि या आयोजनामध्ये या स्पर्धेद्वारे महाराष्ट्रातील आपल्या सर्व सोळा झोनमधील अधिकारी आणि कर्मचारी यांची कला, कौशल्य आणि संघभावना याचे उत्कृष्ट संमेलन आपण इथे पाहत आहे. मी सदर सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय राज्य कर आयुक्त महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य यांचे सहर्ष स्वागत करतो आणि माननीय आयुक्त महोदयांना या सोहळ्याचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी नम्र विनंती करतो. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले माननीय विशेष राज्य कर आयुक्त व उपस्थित सर्व निमंत्रितांचे सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही नेहमी दीप प्रज्वलनाने केली जाते. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी कृपया दीप प्रज्वलनासाठी व्यासपीठावरील उपस्थित दीप प्रज्वलना दीप म्हणजे ज्ञान, ऊर्जा आणि विजयाचे प्रतीक. या शुभप्रसंगी माननीय आयुक्त, माननीय विशेष आयुक्त व उपस्थित सर्व निमंत्रित माननीय अपर राज्य कर आयुक्त यांनी दीप प्रज्वलन करून या भव्य सोहळ्याच्या शुभारंभाचा शुभसंकेत द्यावा ही नम्र विनंती.
That's the जोश. धन्यवाद सर्वांचे. वस्तू व सेवा कर विभागाच्या दृष्टीने आजचा दिवस आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठत आहे. माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार व माननीय विशेष राज्य कर आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनामध्ये विभागाच्या प्रशिक्षण विभागाने प्रथमच एक संपूर्ण प्रशिक्षण मॉड्यूल विकसित केले आहे. विभागाच्या सध्याच्या क्षणोक्षणी बदलत जाणाऱ्या परिस्थितीमध्ये स्वतःला अद्ययावत ठेवण्यासाठी प्रशिक्षणाची भूमिका अत्यंत मोलाची आहे. राज्य शासकीय प्रशिक्षण धोरण दोन हजार अकरानुसार विभागातील कर सहाय्यक पदापासून ते राज्यकर उपायुक्त व त्या उपरसुद्धा राज्यकर सहायुक्त पद ते उपराज्यकर आयुक्त या सर्व पदांपर्यंतचे विविध स प्रकारचे सर्व तांत्रिक प्रशिक्षण आणि ते एकत्रित देत असताना त्याचं मॉड्यूल स्वरूपातलं रूपांतरण हे सर्वांसमोर आणण्यासाठी प्रशिक्षण विभागाने अत्यंत सुसूत्रितपणे मांडणी केली आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या प्रशिक्षण विभागामार्फत करण्यात आलेल्या प्रशिक्षण मॉड्यूलचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते होण्यात यावं ही त्यांना विनंती. अनावरणासाठीची जी प्रत आहे ती सर्वांच्या समोर ठेवलेली आहे. त्याचबरोबर हे अनावरण होत असताना ट्रेनिंग विभागाची जी एक मॉड्यूल फीत बनवलेली होती ती पण चालू राहील, ज्यामध्ये ट्रेनिंग विभागासंबंधाचं एक निवेदन आहे जे आम्ही बोलणार आहे. मान्यवरांना विनंती की त्यांनी या ट्रेनिंग मॉड्यूलचं अनावरण करावं. प्रशिक्षणासाठीची धन्यवाद सर.
मी आता इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजक रायगड विभागाचे राज्यकर सहायुक्त माननीय विनोद देसाई सर यांना या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याची विनंती करतो. माननीय विनोद देसाई सर.
राज्य वस्तू व सेवा कर विभागातील एक आगळा वेगळा प्रयोग इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीस या माननीय राज्यकर आयुक्त सरांच्या कल्पनेतून साकारलेला हा आगळा वेगळा सोहळा, त्याचं आज उद्घाटन, सांस्कृतिक उद्घाटन आज होत आहे. आपण या इंद्रधनुष्याच्या मागं आपल्या बालपणी कदाचित या सात रंगांचा उल्लेख करताना जो आपण ताना पिही नी पाजा अशा पद्धतीचा आपण उल्लेख करत होतो की ते हे सात रंग आपल्या लक्षात राहावेत, पण सोळा क्षेत्रांचे विविध रंगछटा या आपल्या इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीसमध्ये साकारताना या सात रंगापेक्षा सोळा रंग एकत्र आणि तेही एकमेकापासून वेगळे दाखवण्याची एक लिलिया अशा प्र किम्या लिलिया किम्या या इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं या आयोजन कमिटीने केलेली आहे. याची जी सुरुवात माननीय आयुक्तांनी विभागीय स्तरावरती जे काही क्रीडा महोत्सव होत आहेत आणि त्याच्यातून स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन जी ऊर्जावान प्रशासकांची जी फळी पाहिली त्यातून हा राज्यस्तरावर सोहळा व्हावा अशा प्रकारची कल्पना मांडली आणि ही कल्पना माननीय आयुक्तांचे स्टाफ ऑफिसर अमोलजींनी आम्हा सर्वांच्या समोर ठेवली, सर्व संघटना पदाधिकाऱ्यांच्या समोर ठेवली आणि एकजुटीनं अशा प्रकारचा एक आगळा वेगळा सोहळा आपण देखील मुंबई इथे आणि तोही राज्यस्तरीय करावा ही कल्पना मांडली आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी गेल्या नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून आजपर्यंत म्हणजे अव अवघ्या दोन महिन्यामध्ये ती पूर्णत्वास आज आण आज येत आहे. आजच्या या कार्यक्रमाचं विशेष कौतुक म्हणजे की राज्यभरातल्या विविध झोनमधल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं काल मुंबई येथे आगमन झालं आणि मुंबई क्षेत्र असेल किंवा रायगड क्षेत्र असतील, अधिकारी कर्मचाऱ्यांनी एक कौटुंबिक महोत्सव किंवा एका सणासारखं या सर्व पाहुण्यांचं आगत आणि स्वागत केलं. त्यामुळे खऱ्या अर्थानं या इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीसचं यजमानपद साकारताना रायगड विभागाला खूप अभिमान वाटतो.
माननीय गांगुडे साहेब यांच्या अविरत श्रमातून, त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या मार्गदर्शनातून रायगडच्या रायगड क्षेत्रातील या Thane, कल्याण या सर्व विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकजुटीनं हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुंबईची जी कोर टीम होती आणि माननीय आयुक्तांच्या निर्देशांची स्टीअरिंग कमिटी नेमण्यात आली होती, त्यांच्या मार्फत हा कार्यक्रम सोहळा आयोजित करून तो यशस्वी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आज त्याचं स्पर्धांचं आज जे उद्घाटन होतं तो सोहळा सर अतिशय दिमागदार होता. अगदी पोलीस बँडच्या सहाय्यानं पोलीस बँडच्या मार्चमध्ये जो फ्लॅग मार्च झाला तो देखील एका आंतरराष्ट्रीय एखाद्या कार्यक्रमाला, क्रीडा महोत्सवाला साजेसा असा हा सोहळा होता. त्यामुळे या सर्व कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं हा योगदान दिलं ते सर्व क्रीडापटू, सर्व सांस्कृतिक विभागाचे, सर्व संघटना समित्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर सर आजचा हा उपक्रम खूप नीटनेटका आणि वेळेला धरून ज्या पद्धतीने आपलं क क टाईमटेबल बनवण्यात आलं होतं त्याप्रमाणेच हा चाललेला आहे. त्यामध्ये जे आउटगे आउटडोअर गेम्स होते, इनडोअर गेम्स होते, त्यांची जी जी प्रगती आज आपण कागदावर लिखित केली होती त्याप्रमाणे त्याची आज प्रगती झालेली आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या अनुषंगाने देखील जे काही डिबेट्स होते, जे काही इलोक्युशन होते, सांस्कृतिक कार्यक्रम होते, ते देखील आज त्या फायनलच्या स्टेजला आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आज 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 हा जो सांस्कृतिक सोहळ्याचं आज उद्घाटन होतं आहे, त्यानंतर होणारा हा जो रात्रीचा आज जो सांस्कृतिक सोहळा आहे तो देखील त्याच दिमागदारपणे पार पाडतील अशी देखील मी या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. माननीय आयुक्तांचं, त्याचबरोबर सर्व अपर राज्यकर आयुक्त क्षेत्र, सर्व सोळा झोनचे सर्व अपर राज्यकर आयुक्त, सर्व सहआयुक्त आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर सर्व सांस्कृतिक समिती, संघटना पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि या सोहळ्याला सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा अभिमान आभार मानून मी माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज दिवसभरापासून जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये काय काय घडलं याचे एक थोडक्यात मी रूपरेषा सांगतोय. सगळ्यात सकाळी साडेसात वाजता आपण बरोबर कार्यक्रमाचे जे सूत्रसं जे ध्वजवंदन आणि संचालन होतं ते आपण केलं. त्यानंतर बरोबर नऊ वाजता आपण कॉम्पिटिशन ज्या चालू केल्या होत्या त्याच्यामध्ये Painting कॉम्पिटिशन आणि रांगोळी कॉम्पिटिशन होती. त्यानंतर त्याचबरोबर आपण क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी आणि टेबल टेनिस, बॅडमिंटन, कॅरम आणि चेस या कॉम्पिटिशन आज घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर दुपारच्या सत्रामध्ये आपण डिबेट, एलोक्युशन आणि पोएट्री, कथाकथन याच्यासुद्धा कॉम्पिटिशन घेतलेले आहेत. या कॉम्पिटिशनचे जिथे जिथे रिझल्ट्स आहेत ते रिझल्ट सगळे आपण शेवटच्या दिवशी डिक्लेअर करणार आहे आणि या सर्व रिझल्टचा जो परिपाक असणार आहे, जिथे जो झोन सगळ्यात जास्त इव्हेंट्समध्ये जिंकतील त्या झोनला आपलं जे प्रतिष्ठेचं आयुक्त चषक आहे ते चषक आणि जे झोन दोन नंबरला असेल त्याला आपलं प्रतिष्ठेचं विशेष आयुक्त चषक हे असं देण्यात येणार आहे. मी पुढील वेळ न घेता माननीय विशेष राज्य कर आयुक्त अभय महाजन सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनपर बोलावे. धन्यवाद सर.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राज्यकर आयुक्त सर, उपस्थित सर्व अप्पर राज्यकर आयुक्त, सहायुक्त, सहाय्यक आयुक्त, उपायुक्त, सर्व कर्मचारी बंधू भगिनींनो आणि त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या सर्व घरच्या लाडक्या लोकांनो, हा एक जिव्हाळ्याचा कार्यक्रम आज आपण सुरू केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आयुक्तांनी खूप चांगलं आपल्याला बळ दिलं. जेव्हा ही कल्पना आली त्या कल्पनेला त्यांनी म्हटलं की हो, हे आपल्याला केलंच पाहिजे आणि त्याची परिणिती ही आहे की या आजच्या कार्यक्रमात आपण सगळेजण इथे बसलो आहोत. मला सांगायला हा आनंद वाटतोय की जेव्हा कार्यक्रमाची रूपरेषा आखल्या जात होती तेव्हापासूनच लोकांनी त्याची तयारी पण सुरू केली होती. एक कॉम्पिटिटिव्हनेस जो भाग आहे तो आपल्या लोकांमध्ये खचितच आहे आणि तो या आजच्या कार्यक्रमामध्ये सकाळी जेव्हा मॅचेस पाहिल्या त्याच्यातनं दिसायला लागला. एक बाब लक्षात घ्यायची, आपण खूप काम करता. काम करता म्हणजे काय, तुमच्यावरती जबाबदारीच तशी आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठं कर आणि महाराष्ट्राला चालवणाऱ्या एका विभागाचे तुम्ही सगळेजण कार्यकर्ते आणि अधिकारी आहात. पण त्याच्यामधला हा विरंगुळा जो आहे, हा विरंगुळा आपल्याला आता आपल्यासमोर घ्यायचा आहे, त्याच्यातनं आनंद निर्माण करायचा आहे आणि त्यातनंच निखळ आनंद जर घेता आला तर तो आपल्याला आत्मसात करायचा आहे. या कार्यक्रमामध्ये बरेचसे लोकं असतील की ज्यांना आपण पुष्कळ वर्षांपासून भेटत नाही. त्या लोकांचा तुम्हाला सहवास लागेल, जुन्या आठवणी त्यातनं खचितच तुमच्या पुनर्जीवित होतील, जुने किस्से आठवतील, जुने किस्से एक दुसऱ्यांना सांगता येतील आहे आणि त्यामधनं एक जी एकी निर्माण होईल आहे ती या विभागाची खरं बळ राहणार आहे. या विभागाची जबाबदारी जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रातली एक मोठी जबाबदारी आहे आणि या विभागाला जितकं बलदंड आणि बलवान करता येईल हे सगळं आपल्या हातात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण जी एकी दाखवलेली आहे, आपण जे एकजूट झालेलो आहोत, एक त्याच्यामध्ये कॉम्पिटिटिव्हनेस जी दाखवलेली आहे, तीच ईर्ष्या, तीच इच्छा आपल्या मनात बिंबवून ठेवा. या कार्यक्रमामध्ये भाग घेता घेता फार गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये सांघिक भावना जी असते ती निर्माण होणं फार आवश्यक असतं आणि ती सांघिक भावना निर्माण होईल अशी माझी खरोखर इच्छा आहे. काही दिवसांपूर्वी असेच काही विन वरिष्ठ लोकांशी बोलताना बघताना चर्चा झाली आणि ते सांगायला लागले, सर म्हणे आधीची वेगळी गोष्ट वाटत होती म्हणे, आम्हाला असं वाटतं की आम्ही आता आमच्याच लोकांपासून दूर जातोय. तर ती दुरी कशी कमी करता येईल, एक हा छोटा प्रयत्न करा. आपापले दुवे बांधा आणि पुनश्च चांगल्या मैत्रिणी, चांगल्या जोमानी जीवनाचा आनंद घ्यायला तयार राहा. तुम्हा सर्वांना इथे पार्टिसिपेशन करणाऱ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. या खेळातच नाही तर तुमच्या जीवनातसुद्धा तुमची उत्तमोत्तम प्रगती होवो इतकी सदिच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
धन्यवाद सर. अत्यंत सुंदर शब्दामध्ये सरांनी सर्व कार्यक्रमाचं वर्णन केलेलं आहे. आता वस्तू व सेवा कर विभागाच्या उत्कर्षाची आणि संघटन शक्तीची ओळख म्हणजे माननीय आयुक्त महोदय. सरांच्या विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांप्रती आणि कितीही कठोर दिसत असले आणि वेळप्रसंगी असले तरी स्वभावातला जो गोडवा आहे त्याचं प्रमाण देण्यासाठी मला वाटतं आयुक्तांचा कार्यासन अधिकारी म्हणून मी जे देऊ शकतो ते इतर कोणीही देऊ शकणार नाही. आणि त्याचंच प्रत म्हणून त्यांचं जे नितांत प्रेम त्यांच्या सर्व विभागावरती आहे त्याचं द्योतक म्हणजेच इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीस. मी सरांना विनम्रपणे आमंत्रण देतो की त्यांनी आपलं अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं. माननीय आयुक्त सर.
धन्यवाद अमोल. आमचे जी एस टी डिपार्टमेंटचे स्पेशल कमिशनर श्री अभय महाजनजी, श्री अलवारेजी, आमचे सर्व सहकारी ॲडिशनल कमिशनर्स, सर्व जॉईंट कमिशनर्स आणि सर्व अधिकारीजन मित्रांनो, सर्वप्रथम मी आपला सर्वांचा हा प्रोग्राममध्ये स्वागत करतो. खरं तर जेव्हा जेव्हा हा प्रोग्रामची संकल्पना झाली होती तेव्हा मी मला Kolhapur was the main inspiration. कोल्हापूरला जेव्हा मी गेलो होतो, कोल्हापूरमध्ये नांदेडकर साहेबांनी ह्याचा उल्लेख केला की आम्ही दरवर्षी असा प्रोग्राम ऑर्गनाईज करतो. मी आल्यानंतर मग मी अमोलशी बोललो की आपण आपल्याला पण जर स्टेट लेवलवर असा काय प्रोग्राम करता आला पण तसा आपण प्रोग्राम करूया. आणि जे काय आमची अपेक्षा होती, because in decision खूप म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये डिसिजन डिसिजन झालेला होता, पण तेवढे एवढे शॉर्ट पिरियडमध्ये जे काय आपण काम केलेलं आहे तो ऑल क्रेडिट जे आहे गांगुर्डे साहेब, त्यांची जे टीम आहे, देसाई साहेब, रणपिसे, खूप आपण आपण सर्वांनी खूप परिश्रम घेतलेला आहे आणि एक मला खूप हे जे टायटल आपण ठेवलं इंद्रधनुष, म्हणजे हा असं मला वाटतं इंद्रधनुष ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ह्याला आपण इन्स्टिट्यूशनलाइज करूया आणि हे दरवर्षी प्रत्येक झोनमध्ये रोटेश रोटेशन वाईज आपण हे प्रोग्राम दरवर्षी ऑर्गनाईज करू. शेवटच्या जानेवारीच्या शेवटच्या आठवडा शेवटच्या आठवड्यामध्ये एक चांगला वा वेदर पण चांगला असतो, ते तेव्हा आपल्याला हा प्रोग्रामचं नियोजन करता येईल. तर त्यासाठी मी आपण एक क्रायटेरिया आता ह्या प्रोग्राम संपल्यानंतर आपण डिसाईड करू की पुढच्या होस्ट कोण होणार आहे ह्या प्रोग्रामचा, तर त्याच्यासाठी आपण परवा हा डिसाईड डिसिजन घेता येईल. आणि जेवढे सर ॲथलीट्स आहे, आपण जेवढे आलेले आहे, जेवढे पार्टिसिपेंट्स आहे, मी बाहेर जे काय आपण प्रदर्शनी एक लावली होती, फोटोग्राफ्स आहे, पेंटिंग्स आहे, मला वाटतं मला स्वतःला कधी वाटत नव्हतं की इतका टॅलेंट आपले डिपार्टमेंटमध्ये आहे. आणि नेहमी टॅक्स ऑफिशियलबद्दल लोकांच्या म्हणजे सर्वांच्या भूमिका अशी असते की tax is a very very for others it's a very dry subject, पण आपण थोडा जे कलर त्याच्यामध्ये टॅक्स त्याचे ड्राय सब्जेक्टमध्ये जे कलर आपण सर्वांनी आणलेला आहे त्यासाठी आपण सर्वांचा खूप खूप अभिनंदन. आणि जे काय आता दुसरा एक साहेबांनी उल्लेख केला, अभय महाजन साहेबांनी, इन्फॉर्मल सेटिंगमध्ये मी इन्फॉर्मल सेटिंगमध्ये हा इंटरॅक्ट करतो, मला वाटतं त्याची इम्पॉर्टन्स खूप वेगळी आणि त्याच्यातून खूप इम्पॉ आपल्याला काय म्हणते रिझल्ट्स खूप चांगले आपल्याला मिळू शकतात. महाराष्ट्राची जे काय पोझिशन आपण सर्वांना माहिती आहे, संपूर्ण इंडियामध्ये जे जिथे आपण पार्टिसिपेट करतो, all because of your efforts, जे काय तुम्ही काम करताय त्याच्यामुळे महाराष्ट्राला एक खूप चांगली एक image Maharashtra dep state G S T डिपार्टमेंटची भारतात आहे आणि आपल्याला जाणवते जेव्हा आपण काउन्सिलची मीटिंगमध्ये कोणतीही मीटिंगमध्ये जातो तर त्यासाठी एक महाराष्ट्राची एक वेगळी जे ओळख आहे. आणि असा जे प्रोग्राम आपण ऑर्गनाईज करून मला मला नाही वाटत बाकीचे डिपार्टमेंटमध्ये बाकीच्या स्टेटमध्ये असा काय प्रोग्राम होतो आहे, तर म्हणून एक जे फर्स्ट इनिशिएटिव्ह आपण महाराष्ट्र नेहमी इतर क्षेत्रामध्ये आपण घेतो, इथेसुद्धा आपण हे आज इनिशिएटिव्ह आपण घेतलेला आहे. त्यासाठी मी परत आपण सर्वांच्या हा प्रोग्राममध्ये स्वागत करतो आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि आपले ए सी एस साहेब त्यांनी पण शुभेच्छा आपली दिलेली आहे, त्यांच्या वतीने सुद्धा मी आपण सर्वांना शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम आज आपण फॉर्मली सुरू करूया, त्यासाठी माय माझे माझे माझ्या वतीने best best wishes to all of you. Thank you very much.
खूप खूप धन्यवाद सर.